पण आता एवढं झालं, सर्व झालं, पण राधिकाचं म्हणणं कधीपासून चालू होतं किंवा मी येणार नाही माहेरावरून. नमस्कार, गुड मॉर्निंग. तर कसे कसे काय, मजेत असणार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आईचा आज चालू आहे किचनमध्ये, कारण तुम्हाला माहिती आहे आई कोण दिसत असणार. राधिका गेलेली आहे माहेरला, त्याच्यामुळे आईच दिसणार आज किचनमध्ये.
माहेरी.
काय करतात जेवण?
कढी, वडीची भाजी.
तर असं मस्तपैकी कढी चालू आहे इकडं. कांदा आणि लसूण, का लसूणच फक्त?
लसण, हिरव्या मिरच्या.
हिरव्या मिरच्या पहिले टाकल्या होत्या तेलामध्ये, तेल मीठ टाकून सांबार टाकलेला आहे कढीमध्ये. मस्तपैकी कढी केलेली चालू झालेली आहे कढी मस्त. ताकाची कढी आहे ना,
ताकच आहे नुसतं, पाणी नाही टाकत, आंबट नाही होत.
जेवढी आंबट लागली तेवढी चांगली असते.
हो.
कढी करणं चालू आहे इकडं मस्त. कोथिंबीर टाकून. आणि आता दुसरी भाजी पण करता इकडं. दुसरं काय करायचं आहे?
वडीची भाजी.
वड्याची भाजी करणं चालू आहे इकडं. हे बघा मस्तपैकी असे जे मुंगाच्या वड्या असतात, पाल्याच्या वड्या कशा घालतात तर आपल्या व्हिडिओमध्ये.
हो.
टमाटर कांदा वगैरे नाही घेतला यामध्ये,
मसाला काढला नाही काय?
मसाला काढून घेतलेला आहे.
मसाला काढला, चटणी.
चटणी मीठ मसाला सर्व काढलेला वड्याच्या भाजीमध्ये.
हो. टमाटर.
आणि दोन दोन भाज्या आज कसं काय?
ताक काढलं, केली कढी.
सकाळी सगळ्या दोन दोन भाज्या करणं खूप अवघड जाते, पण तरी करत आहे आई आज पण, कारण आज तसं पाहिलं तर राधिका सोबत नाही, नाही तर राधिका नेहमी राहते, कारण ते करू लागते तर आई करते, दोघे मिळून.
हा. ते करते सगळं मग.
हां, दोघे मी एकमेकाला मदत करतात तर लवकर होते.
हो.
पण आज आईलाच करावं लागत आहे. आणि इकडे पोळ्या केलेला आहे मस्त. आता तर परत चालू आहे त्याचं, कारण खूप घाई आहे, सगळं सगळं करावं लागते,
हो, मग सकाळी कामाला जावं लागते ना.
मंदिरात जावं लागते आईला पण,
हो.
त्याच्यामुळे सकाळची खूप घाई असते. फोन घेऊन आलता की नाही राधिकाचा?
फोन आलता ना.
बोलणं चालूच असते.
हो.
तर असं आहे, शेवटी किती काल गेली ना ती,
परवा दिवशी.
एक दोन दिवस झालेले आहे,
हो.
कारण का व्हिडिओ मागं पुढे होतात, पण 2 दिवस झाले तिला.
हो.
पण कालचा व्हिडिओ जो होता तो थोडासा लेटचा होता, ॲक्च्युली ती गेली होती आदल्याच दिवशी.
हो.
झाली कढी
हो.
शिजू द्यावं लागेल त्याला.
हो.
तर असं आहे, आता कसं आहे, कढी त्यामध्ये केली कढईमध्ये.
पाणी गरम करून घेतो ना, कढी शिजणार नाही लवकर.
हां अच्छा, पहिले वापरून घ्यायचं आहे का?
हो.
वड्याला वापरून घ्यायचा, नंतर मग कशाने करायचं आहे?
कढई.
कढईमध्ये कढी काढून घ्यायची.
हो. नाही, कडक पाणी गरम करून घेते ना, शिजणार नाही लवकर.
हां, आणि शिजवायची कशात नाही, कढईतच.
कढईत.
कढी काढून
नाही, दुसरी कढई आहे ना.
दुसरी कढी आहे, दोन दोन आणलेले आहे,
हो. हो.
कामी आलेले दुसरीवाली पण.
हं.
असं आहे, कारण आता कसं आहे, 2 दिवस तरी द्यावंच लागतील म्हणा.
हो.
माहेरी गेले तर
हो, मग आता करावंच लागते ना. मग ते गेले तर आपण उपाशी राहणार. <laughs> तिला जाच लागते ना.
ते तर झालं,
कामोकामी मग कोणाला जा वाटते.
2 दिवस कोणाला जा वाटते.
20 मिनिटं.
आणि आपला काय म्हणतात रोहिणीताईची डिलिव्हरी कसं सांगितलं
20 तारीख म्हणे बाबा, 20 तारखेला येतो ये म्हणे.
तर कधी 25 आहे, कधी 20 आहे, पण 20ला या म्हटलं आईला.
25. हो. हो.
बघूया आता काय होतं आईचं तर.
पाहू आता काय म्हणते ते.
कारण नक्की नसते, कारण कधी लवकर होऊ शकते तर कधी उशीर होऊ शकते, त्याच्यामुळे त्याचे खूप घाई चालतात.
नाही. हो.
तर इकडे मस्तपैकी कढई वगैरे ठेवलेली आहे आता वड्याच्या भाजीसाठी. त्यामध्ये मसाला काढला होता आईनं मिक्सरमधून, ते सोडणार आहे.
हो.
थोडा वेळ झाला की लगेच त्याला चटणी मीठ सोडून तयार करायचं आहे. मसाल्यामध्ये काय काय घेतलेलं आहे?
खोबरं, कांदा, लसण, जिरं, कढीपत्ता.
तर असा मसाला घेतलेला मस्तपैकी.
मेन पाण्याचा मसाला काढून घेतला.
तर राधिका कशासाठी गेलेली होती गावाला?
तिच्या मामाच लग्न आहे ना.
तेच आहे, आपण बरेच दिवसापासून तेच सांगत आहे व्हिडिओमध्ये.
हो.
लग्नाला आता ते गेलेले आहे, तर आईला पण म्हटलेलं लग्नाला यायचं म्हणून.
हो, याच म्हणे लग्नाला, पाहू आता. जाऊ जाणं झालं तर.
दोघेपैकी कोणतेच जाईल, एक तर मला जावं लागेल, नाही तर मग आईला जावं लागेल.
हो.
टाकून द्यायच्या.
टमाटर खूप घाई असते सगळे, त्यामुळे जेवढं फास्ट झालं तेवढं करतात. तर आता त्यामध्ये मीठ वगैरे सोडायचं आहे टमाटर झाल्याच्या नंतर, आणि इकडं वड्या पण सोडून द्यायच्या लगेच. झालं असेल ना?
टमाटर होऊ दिलं जरसं.
पण आता एवढं झालं, सर्व झालं, पण राधिकाचं म्हणणं कधीपासून चालू होतं किंवा मी येणार नाही माहेरावरून, तर आता आईलाच करावं लागणार.
हो. नाही रे, येत का कशाची येत का?
मग
लग्नाला गेले ते. लग्नाला गेले.
लग्नाला नाही ना, ते तर म्हणणार होते येत नाही म्हणून.
हो.
हो ना,
मजा करत असं.
खरंच ना,
येत का? कोणी कुठं कोणती तरी पोरगी माहेराला राहिली का फिराय?
येत नाही म्हणजे तिचं म्हणणं होतं की तुम्ही घ्यायला या मग मी येते, नाही तर मग मी येत नाही असं म्हणणं आहे.
हा, जा ना मग लग्नाला जाईन घेऊन ये. लग्नाला जाईन उद्या.
कारण फोन आला तर तीच म्हणते की मी येत नाही, मी येत नाही.
हा,
मग असं आहे, आता माझं जर नाही जाणं झालं तर मग
मी जाईन मग. मी जाईन ना मग.
तसं आहे. आईचं म्हणणं आहे मी जातो, <laughs> पण ठीक आहे, पाहूया, झालं तर जावंच लागणार आहे मला पण.
हो. जाजो ना सुट्टीत.
हां, लग्नाला नाही झालं तर आणायला तर जावंच लागणार आहे. तर तेच होतं तिचं किंवा तुम्ही घ्यायला या, त्याशिवाय मी येणार नाही.
हा.
जावंच लागणार आहे मला पण. भाजी झाली,
नाही भाजी.
थोडा वेळ शिजायचं आहे.
हो.
चला, नाश्ता राहिला माझा आता. इकडे स्वयंपाक झालेला आईचा, आमच्यासोबतच असते नाश्ता, इकडं जेवण, जेवण नंतर दुपारचं असते, सकाळचा नाश्ता असते. पण स्वयंपाक कसा आहे, लगेच करावं लागते सकाळीच.
हो, सांबार टाकलं.
<coughs> वेगळं वाटतं पण थोडं, नाही राधिका नसल्या घरी तर,
पाय आता बाई घरी असल्यावर घर भरून दिसते ना.
कारण सकाळची देवपूजा पण चालू राहते घरातली तिच्या.
हा.
आज देवपूजा पण नाही घरची.
हो ना. दोघी जणी असल्यात लवकर होते.
लवकर म्हणजे डबा पॅक करणं चालू आहे तिकडे, डबा काढलेला पण पॅक नाही केला.
एकीचा आणि दोघीचा फरक नाही पडत का?
हो, कामं तर झाले पण बोलणं चालू राहते ना.
हो. शिजली भाजी आता.
आली शिजत?
हो.
चला, आज झालेली भाजी मस्तपैकी वड्याची आणि इकडे कढी पोळ्या. चला, नाश्ता करतो मी आणि डबा वगैरे पॅक करणार आई.
कर. हो.
तर हा व्हिडिओ इथंच संपत आलेला आहे. कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, फॉलो करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.